नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो आमची मोटार चालू करण्यासाठी विहिरीवर. तर सर्वात पहिल्यांदा मी असा आमचा स्टार्टिंग बॉक्स खोलला आणि अशा प्रकारे हा स्विच ऑन केला. तेव्हा पहा, या स्टार्टरमध्ये आता लाईट दिसू लागली आहे आणि आता या स्टार्टरमध्ये 352 व्होल्टेजसुद्धा दिसू लागले आहे. ही मोटार मी आज का चालू केली असेल हा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. तर ही मी मोटर चालू केली होती अशा प्रकारे आमच्या म्हशीला आंघोळ घालण्यासाठी. मला पूर्ण आठवड्यानंतर सुट्टी भेटली होती, त्यामुळे आता मला या सुट्टीमध्ये काय काय करावे आणि काय नाही करावे हे कळतच नव्हते. मग मला विचार आला की आपण म्हशीलाच धुवूयात आणि मी लगेच धुवायला सुरुवातसुद्धा केली. यानंतर मी लहान म्हशीला धुण्याचा सुद्धा विचार केला, परंतु तुम्हाला तर माहीत आहे ती म्हैस किती वेडी आहे आणि तिच्याजवळ जर मी गेलो तर ती पुन्हा एकदा मला मारायचा तर प्रयत्न नक्कीच करेल. यामुळे मी या म्हशीला मम्मीला धुवायला लावले आणि मम्मीने तिला चांगले घासून घासून धुवूनसुद्धा काढले. मोटरसुद्धा चालू होती आणि मला वेळसुद्धा होता, त्यामुळे मी लगेचच या इकोला धुवायला सुरुवात केली. हीच ती इको कार जिला मी सर्वात पहिल्यांदा धुण्याचा एक चांगला व्लॉग बनवला होता आणि तेव्हापासूनच आपल्या चॅनलवर व्लॉग्स यायला सुरुवात झाली होती. तेव्हापासून ते आत्तापर्यंत मी या चॅनलवर जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे व्लॉग कसे टाकता येईल, चांगल्या प्रकारे व्हॉइस ओव्हरसुद्धा कसे करता येईल यावर मी खूपच जास्त काम करत आहे. फक्त तुमचा असंच मला सपोर्ट राहू द्या आणि तुमचे असेच माझ्या चॅनलवर सुद्धा प्रेम राहू द्या. मोटर बंद केल्यानंतर मी आलो आमच्या माळरानावर आमच्या म्हशींना नेहमीप्रमाणे चारायला घेऊन. तर या म्हशींना आज खूपच जास्त भूक लागली होती. या म्हशींना माळावर आणताच त्यांनी गवतावर ताव मारायला सुरुवात केली आणि सर्व गवताला चांगल्या प्रकारे खाण्यास सुरुवातसुद्धा केली. म्हशींना बांधल्यानंतरच मी आलो त्याच जवळील असलेल्या एका शेतामध्ये, जेथे आम्ही अशा प्रकारे ज्वारी लावली होती आणि ती आता ज्वारी काढायची सुद्धा सुरुवात केली होती. आणि या कापलेल्या पेंडींना सुद्धा अशा प्रकारे पाच पाचच्या गट्ट्यात म्हणजेच पाचुंद्यामध्ये अशा प्रकारे एका जागी गोळासुद्धा करून ठेवले होते. पहा, आता अर्ध्यापेक्षा जास्त ज्वारीसुद्धा काढून झालेली आहे. या कापलेल्या ज्वारीमधून आम्ही आता ज्वारीची कणसे एका बाजूला काढून त्यांची मळणी करून त्यातून ज्वारीची दाणेसुद्धा बाहेर काढणार आहोत. यानंतर मी आलो आर्यनच्या गोठ्यावर, जिथं तो त्यांच्या गायींना अशा प्रकारे पाणी पाजत आहे आणि त्यांना खायलासुद्धा घालत आहे. तो त्यांच्या गायींना खायला घालतच आहे, त्यामुळे मी त्यांची कडबाकुट्टीसुद्धा चालवण्याचा थोडा प्रयत्न केला. तर ही आहे आर्यनची कडबाकुट्टी. या कडबाकुट्टीच्या मशीनमध्ये जेव्हा आपण ज्वारीच्या किंवा मकेच्या रोपाला या जागेवर ठेवतो आणि या ज्वारीच्या किंवा मकेच्या रोपाला अशा प्रकारे आत ढकलतो, तेव्हा यापासून कुट्टी तयार होते. ही कुट्टी गुरांनासुद्धा खूप आवडते आणि गुरांसाठी खूप पौष्टिक असते. हे मकेचे रोप पहा, आता खूप लहान लहान तुकड्यामध्ये बाहेर येत आहे आणि ही कुट्टी आता आपण लवकरच गुरांनासुद्धा टाकू. गोट्याच्या जवळ त्यांनी पहा त्यांच्या वासराला सुद्धा बांधले होते. हे वासरू पहा किती सुंदर आहे आणि जेव्हा आपण याला हात लावतो तेव्हाचे आपले हात सुद्धा चाटते. याची मला सर्वात आवडलेली प्रक्रिया म्हणजेच हे जेव्हा आपल्या कॅमेऱ्यासमोर येते तेव्हा याला असे वाटते की सर्वांनी आपलाच व्हिडिओ काढावा आणि ते व्हिडिओकडे खूप आनंदाने पाहते. आपल्या लहान म्हशीसारखे कुठेही पळून जात नाही. आता दुपारची वेळ होती म्हणून त्यांनी त्यांच्या गायांना पहा बाहेर बांधले होते. त्यामुळे मी आता त्यांचा व्हिडिओसुद्धा काढू शकत होतो. या गायींच्या जवळच पहा या टाकीच्या मागे या दोन वासरांना सुद्धा बांधले होते. या गुरांना त्यांचे खाद्य चांगल्या प्रकारे खायला यावे यामुळे त्यांनी पहा अशा प्रकारची सिमेंटची भांडीसुद्धा त्यांना खाण्यासाठी आणली होती. याच भांड्यांमध्ये ते त्यांना खायला टाकतात. यानंतर 4:30 वाजता आलो मी आमच्या माळावर क्रिकेट खेळायला. तर आज क्रिकेट खेळायला फक्त ही दोन आणि आम्ही दोघं असे चौघच खेळाडू खेळायला होते. आज फक्त चौघच असल्यामुळे मी आणि शिवतेज आणि आर्यन आणि ईश्वरी अशा प्रकारे आम्ही दोन टीमा केल्या होत्या. त्यामुळे सर्वांना बॅटिंगसुद्धा भेटली. ही मॅच जिंकणे आमच्यासाठी खूपच सहज ठरले, कारण समोरच्या टीमने फक्त आम्हाला 38 रनांचे लक्ष्य दिले होते. यातील 15 रन तर शिवतेजनेच बनवले आणि राहिलेले 8 बॉलमध्ये मी 35 रन बनवले आणि ही मॅच आम्ही खूपच सोप्या रीतीने जिंकलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.